नमस्कार, मी पल्लवी. आज आपण तिळाचा मिल्कशेक तयार करूया. हा मिल्कशेक खास करून Udupi आणि मंगळूर साईडला करतात. एक वाटीभर पांढरे तीळ घेतले आहेत. हे तीळ दहा मिनिटे भिजवून ठेवा किंवा एकदा स्वच्छ धुवून घेऊ शकता. एक वाटी गूळ घेतला आहे. अर्धा लिटर दूध आणि एक ग्लास पाणी घेतला आहे. या मिक्सरच्या भांड्यात हा गूळ घालते. आता हे तीळ घालते. एक चमचा भर वेलदोडे घालूया. आता थोडेसे पाणी घालून मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेऊया. आता यामध्ये थोडेसे दूधही घालते. हे सगळे साहित्य मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेतले आहे. आता या भांड्यामध्ये काढून घेते. या मिक्सरच्या भांड्यात एक ते दोन ग्लास गार पाणी घालते आणि हे पाणीसुद्धा आपण या मिल्कशेकमध्ये घालूया. आता हे शिल्लक राहिलेले दूधसुद्धा यामध्ये घालते आणि एकदा चांगले ढवळून घेते. हा मिल्कशेक चवीला खूपच छान लागतो. सध्या सगळीकडे उकाडा खूपच आहे, यामुळे या प्रकारचा मिल्कशेक तुम्ही घरी तयार करू शकता. हा लहान मुलांबरोबर मोठ्यांनासुद्धा आवडेल. तुमच्या घरी जर कधी पाहुणे येणार असतील तर या प्रकारचा मिल्कशेक करून तुम्ही देऊ शकता. हा मिल्कशेक चांगला गार होण्यासाठी यामध्ये थोडेसे बर्फ घालते किंवा हे भांडे तुम्ही फ्रीजमध्ये काही वेळासाठी ठेवू शकता. हा मिल्कशेक थंडगार सर्व करा. आता आपला मिल्कशेक तयार आहे. अशाच सहज सोप्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच अजूनही जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.